नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड तहसील कार्यालयात असलेल्या पोलीस कोठडीत गुरुवारी दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी पावसाचे झिरपलेले पाणी साठले. कोठडीत आरोपी नव्हते, मात्र इथे कार्यरत असलेल्या पोलिसांची पाणी साचल्याने चांगलीच धांदल उडाली आहे. खेड पोलीस ठाण्याची पोलीस कोठडी खेड तहसील कार्यालयात असून गेले दोन दिवस परिसरात जोरदार पाऊस पडतोय. तहसील आवाराभोवती चहोबाजूनी गटार नसल्याने पावसाचे पाणी साठलेले आहे. कोठडीच्या मागे साचून राहिलेले पाणी भिंतीतून पाझरले. कोठडीत जवळपास गुडघाभर पाणी साचल्याचे पाहायला मिळते. इथे कार्यरत असलेल्या पोलिसांची त्यामुळे चांगलीच धांदल उडाली असून रात्रभर त्यांना जागून काढावी लागली आहे.